Bikes are getting ready. You can see in my background. So
मार्शलच्या मागे विष्णू आहे आणि विश्वेशन्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही एक टूर ऑपरेटर कंपनी आहे इथलची. रिमोट एरिया आहे, तर सपोर्ट सोबत असलेला कधीही चांगला. तुम्ही बघू शकता, what a picturesque location, beautiful. पर्वतावर मस्तपैकी झाडं, एकदम टोकदार शंकूच्या आकाराची. Necessary item when you are preparing for the Ladakh. So uh, these are the few health tips we can see him in the mirror. Okay, so so मार्शलने सकाळी आम्हाला ब्रीफिंग केलं की रूट.
आणि जसं जसं आपण वर जाऊ तसं तसं आपल्याला मे बी आणखी जास्त स्नो बघायला मिळेल. ते मागून मस्तपैकी नदी वाहत आहे, वातावरण एकदम थंड आहे. गुड मॉर्निंग. सकाळचे साडेसात वाजता आहेत आणि आज श्रीनगरवरून आम्ही लडाख ट्रिप स्टार्ट करणार आहे. सो ब्रेकफास्ट झालेला आहे, चहा घेतो आहे. Bikes are getting ready. You can see in my background. So bikes ready होत आहेत आणि मग थोड्याच वेळात आपण लडाख ट्रिपसाठी निघणार आहे. आपली स्वॅन पण रेडी आहे, काल वॉश करून आणली, लूप केला आहे, चेन लूप केली आहे. <clears throat> So everything is ready.
So सगळ्यात पुढे मार्शल आहे, मार्शलच्या मागे विष्णू आहे आणि विष्णूच्या मागे धनंजय, धनंजयच्या मागे मी, मागे मागे सपोर्ट व्हॅन मागे आहे. So all the riders are in full zoom, excited. सगळे खूप एक्सायटेड आहेत ह्या लडाख ट्रिपसाठी. पुढचे दहा दिवस आम्ही सगळे सोबत राहणार आहोत. हळूहळू ओळख होईल, आणखी ग्रुपबरोबर ओळख झालेली नाही तेवढी. But Shakil is a marshal, Neeraj is our captain and there is one more guy in the group who is supporting us. So हा जो आहे हा global expeditions India private limited ही एक टूर ऑपरेटर कंपनी आहे इथलची. त्यांचा टूर आम्ही जॉईन केलेला आहे. श्रीनगर लेह मनाली असा तो अकरा दिवसांचा टूर आहे आणि ह्या अकरा दिवसामध्ये आपण लेह लडाखमधले वेगवेगळे डेस्टिनेशन्स एक्सप्लोअर करणार आहोत. पुणे टू श्रीनगर हा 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 जो प्रवास आहे मी ॲज अ सोलो राईड केली बाईकवर आर ई क्लासिक थ्री फिफ्टीवर आणि इथून पुढचा प्रवास विथ the same bike मी ह्या ग्रुपबरोबर करणार आहे. हा रिजन अनएक्सप्लोर्ड आहे आणि त्याचबरोबर रिमोट एरिया आहे, तर सपोर्ट सोबत असलेला कधीही चांगला. सो त्या विचारातून instead of going solo I decided to join this group. Okay, काल मी माझी बाईक धुवून घेतली, त्याला चेन लुब्रिकेशन वगैरे करून घेतलं आहे. So everything is fine. After twenty four thousand kilometre bike ready केली आहे पुढच्या आणखी दोन हजार किलोमीटरसाठी, नेक्स्ट लाँग जर्नीसाठी. आजचं फर्स्ट फर्स्ट डेस्टिनेशन आहे आजचं कारगिल. तर आपण कारगिलला जाणार आहे. येस, तेच कारगिल जिथं वॉर झालं होतं आणि ज्यासाठी इंडिया पाकिस्तान वॉर झालं होतं, आपल्या देशाच्या सैनिकांनी त्यामध्ये बलिदान दिलं होतं, त्याच कारगिलला आपण जातोय. आणि माझ्या राईट साईडला तुम्ही बघू शकता, what a picturesque location, beautiful. नदी वाहत आहे कुठली माहीत नाही. लेह इथून तीनशे पंच्याण्णव किलोमीटर आहे, कारगिल एकशे एकोणसत्तर किलोमीटर राहिलेलं आहे. राईट साईडला नदी आहे, त्याच्या बाजूला पर्वत, पर्वतावर मस्तपैकी झाडं एकदम टोकदार शंकूच्या आकाराची. आता एकदम लँडस्केप चेंज होत आहे. आपण बघितलं की जम्मूवरून ज्यावेळेस मी श्रीनगरला येत होतो त्यावेळेस लेफ्ट साईडला राईट साईडला दर्या खोऱ्या होत्या. ओके, चेकपोस्ट आलेला आहे. ओके, त्याच्यानंतर एक श्रीनगरचा प्लेन रिजन सुरू झाला आणि मग त्यानंतर आता जो लँडस्केप आपण बघतो श्रीनगरहून कारगिलला जाताना, हा त्यापेक्षा डिफरंट आहे, डिफरंट लँडस्केप आहे. झाडं बघा तुम्ही, झाडांचा प्रकार बघा, तो चेंज होतो. एकदम अशी टोकदार झाडं आहेत, उंच वाढलेली, त्यांची पानं अशी टोकदार आहेत. आणि मुळातच इकडं बर्फवृष्टी जास्त होते, तर तो जो बर्फ पडतो झाडांवर तो इझिली निघून जावा म्हणून ते निसर्गातच ती त्या तशा पद्धतीनं वाढतात आणि आजूबाजूच्या एन्व्हायरमेंटनुसार ती झाडं आहेत. ओके, मागे एक जण हॉर्न वाजवत आहे. Let him go because we want to enjoy the route. I don't want to be hurry. Okay, त्या चोवीसशे किलोमीटरच्या प्रवासामध्ये बराच पाऊस आणि वारं वगैरे लागलं, त्याच्यामुळे थोडीशी सर्दी झाली आहे. एनिवे मी वेपरायझर स्वतःबरोबर कॅरी केलेलं आहे. सकाळ संध्याकाळ ज्यावेळेस मी हॉल्ट करतो त्यावेळेस मी वाफ घेऊन सर्दी कमी करायचा प्रयत्न करतो आहे. So I think that is a one of the Necessary item when you are preparing for the Ladakh trip. ते वेपरायझर तुम्ही घ्यायला पाहिजे जर तुम्हाला सर्दीचा वगैरे त्रास असेल तर. आणि मला वाटतं थंड वारं लागल्यानंतर प्रत्येकालाच इथे थोडी बहुत सर्दी होत असणार आहे. So it's good. आणि सकाळच्या वेळेस ज्यावेळेस पाणी वगैरे पितो त्यावेळेस इन्स्टेड ऑफ थंड पाणी पिण्याच्या ऐवजी जर तुम्ही गरम पाणी वगैरे घेतलं तर घसा पण व्यवस्थित राहतो. आणि जेवण, येस, सो फूडवर फोकस करणं महत्त्वाचं आहे. या एंटायर टूरमध्ये मी गोड आंबट खायचं आणि थंड अवॉइड केलेलं आहे. सो काल तर मला तिथं दाल लेकच्या तिथं सॉफ्टी खायची खूप इच्छा होत होती, पण थोडीशी सर्दी असल्यामुळं मी त्याला खूप अवॉइड केला, खूप अवॉइड केला. पण स्वीट पण अवॉइड करतो आहे आणि बटर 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 रोटी वगैरे काय घेत नाही आहे, कारण बटरची आणि याची क्वालिटी त्याच्यामुळे घसा खराब होऊन बसण्याची शक्यता असते. So these are the few health tips we follow, actually we should follow to keep the health good. कारण घरी जाईपर्यंत आपल्याला we wanted to make sure that की आपण आजारी पडणार नाही आहे, ठीक आहे. त्यासाठी हेल्थ मेंटेन करणं फार महत्त्वाचं आहे, राईट. सो सगळ्यात पुढे मार्शल आहे शकेल, त्याच्यानंतर Vishnu is the second biker, third one is a Dhananjay, no third one is a Datta, and Dhananjay is behind me. You can see him in the mirror. Okay, so Dhananjay is passing by. Hey Dhananjay. <laughs> सगळे बायकर अशा लाईनीमध्ये चाललेले आहेत शिस्तीमध्ये. सो मार्शलनी सकाळी आम्हाला ब्रिफिंग केलं की रूट कसा असेल, काय काही इन्स्ट्रक्शन्स दिल्या की ड्रायव्हिंग कसं करायला पाहिजे या एरियामध्ये. प्रत्येक बायकरला म्हणजे ड्रायव्हिंग येतच असतं नॉर्मली, पण आपलं स नॉर्मल प्लेनमध्ये ड्रायव्हिंग करणं वेगळं आणि इकडं ड्रायव्हिंग करणं थोडंसं वेगळं. सो हाय अल्टिट्यूडला ज्यावेळेस खूप सारे चढाव वगैरे येतात त्यावेळेस गाडी गाडी कशी किंवा उतारावर गाडी कशी कंट्रोल करायची वगैरे, गेअरवर शिफ्ट करून instead of using lot of brakes use use the gear effectively to control the speed of the bike. So हे एक इम्पॉर्टंट टिप्स त्यांनी आम्हाला दिली सकाळी. So let's see how it goes on. कारण खूप ब्रेक यूज केल्यामुळं नुसतं नुसतं ब्रेक यूज केल्यामुळं ब्रेक फेल व्हायची शक्यता असते. येस, आता उंची वाढायला लागलेली आहे हळूहळू. आपण डोंगर डोंगर चढत जात आहोत. समुद्रसपाटीपासूनची जी उंची असते ती आता हळूहळू वाढते. आपण हाय अल्टिट्यूडला चाललो आहे, वातावरणामध्ये फरक जाणवतो आहे. तर समोर डोंगरावर असे ढग जमा झालेले आहेत. शाळेतली मुलं बाय करतायत. Bye guys, bye guys.
इथून कारगिल आता एकशे चाळीस किलोमीटर राहिलेलं आहे. सपोर्ट व्हॅन मागे आहे माझ्या. सो गायडेड टूरचा ॲडव्हान्टेज हा असतो की तुम्हाला एक एक्सपिरियन्स गाईड मिळतो. तुमच्यासोबत मार्शल असतो, कॅप्टन असतो, मेकॅनिक असतो, सपोर्ट व्हॅन असते. तुमचं जे लगेज आहे तुम्ही त्या व्हॅनमध्ये ठेवू शकता. In case required there is a first aid first aid kit with them. So primary medical facilities available असतात. सो गायडेड टूरचा तो ॲडव्हान्टेज असतो. ही आजूबाजूची सगळी डोंगरं बर्फाने कवर झालेली असतात. हा सप्टेंबर महिना चालू आहे आणि यामध्ये बराचसा बर्फ वितळलेला असतो. मे बी हाय अल्टिट्यूडला आपल्याला तो बघायला मिळू शकतो. स्नोफॉल मिळेल का नाही शक्यता खूप कमी आहे, कारण ऑक्टोबरमध्ये स्नोफॉल सुरू व्हायला सुरुवात होते. आता बराचसा बर्फ सगळा वितळून गेलेला असतो, पाणी वाहून गेलेलं असतं. ऑगस्ट महिन्यात इकडे भरपूर पाऊस पडतो. आता पाणी वॉटर क्रॉसिंगमधलं पाणी पण बऱ्यापैकी कव कमी झालेलं असतं. सो हा ऑटम ऑटमचा काळ आहे आणि याच्यामध्ये वेगळे कलर्स, निसर्ग सौंदर्य लडाखमध्ये बघायला मिळतं. आपण साधारणतः एकशे तीस एकशे पस्तीस किलोमीटरवर आहोत कारगिलपासून.
श्रीनगरवरून कारगिलकडे जात असताना आपल्याला सिंध नदीचं खोरं लागतं आणि या सुंदर सिंध नदीच्या खोऱ्यातून आपण एक छान व्ह्यू बघत सोनमर्गकडे जातो. तर आपण सोनमर्गला पोहोचलेलो आहोत. समोरचं जे छोटंसं गाव दिसतंय, उतरत्या छपरांची घरं दिसत आहेत, ते आहे sonmarg. बरेचसे टुरिस्ट हे थाजीवास ग्लासियरला जाण्यासाठी सोनमर्गला येतात. तसंच सोनमर्गपासून बालताल बेस कॅम्प आहे, तिथे बालताल व्हॅली आहे. त्या बालताल बेस कॅम्पवरून अमरनाथ यात्रेकरू अमरनाथला जात असतात. अमरनाथकडे जाण्याचा दुसरा मार्ग म्हणजे पहलगामकडून आहे. पहलगाम मार्गे अमरनाथला जाता येतं.
वरती थोडासा स्नो आहे तिथे आणि बराचसा खालचा जो स्नो आहे तो वितळलेला आहे, पण वरच्या साईडला स्नो आहे आणखी. आणि जसं जसं आपण वर जाऊ तसं तसं आपल्याला मे बी आणखी जास्त स्नो बघायला मिळेल. तिथे मागून मस्तपैकी नदी वाहत आहे, वातावरण एकदम थंड आहे. आणि आणि काय तिकडे कलरफुल कलरफुल छत असलेली घर आहे त्या साईडला. अमेझिंग नदीचा आवाज येतोय, मला माहीत नाही तुम्हाला येतोय की नाही याच्यामध्ये, पण नदीचा खळखळ आवाज येतोय जबरदस्त एकदम.
सोनमर्गला क्विक भेट देऊन तिथला ब्युटिफुल व्ह्यू डोळ्यामध्ये साठवून आता आपण जोजिला पासकडे निघालेलो आहोत. आत्ताचा व्हिडिओ हा इथेच संपला. यापुढचा प्रवास आपण पुढच्या एपिसोडमध्ये करणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. काही सजेशन्स असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाका. काही तुमचा फीडबॅक असेल तर तो डेफिनेटली शेअर करा. तोपर्यंत tata, bye bye. Thank you so much. Thank you for watching.